नमस्कार माऊली. अमावस्येच्या रात्री पंढरपुरात दोन दोन मूर्त्या कशा दिसत होत्या? विठ्ठलासोबतची ती मूर्ती कोणाची होती नेमकं? तर नमस्कार मंडळी. पंढरपूर चंद्रभागेच्या काठावर वसलेले एक पवित्र गाव. दिवसा विठ्ठला विठ्ठल गजर, पण रात्री तिथे कुणीही फिरकत नाही. कोणत्या रात्री? अमावस्येच्या रात्री. गावात एक जुनी म्हण होती, अमावस्येच्या रात्री देवाचाही चेहरा बदलतो. अमावस्येच्या रात्री देवाचा चेहरा बदलतो. इथपर्यंत गेलं, काय झालं असेल नेमकं? कार्तिकी एकादशीची वारी सुरू होती मंडळी. हजारो वारकरी टाळ, मृदंग, अभंग त्या वाजवत होते, तिथं येत होते. खूप प्रचंड गर्दी जमली होती आणि त्याच गर्दीत शंकर नावाचा एक तरुण वारकरी पहिल्यांदाच पंढरपूरला आला. आता पहिल्यांदा आला म्हटलं मंडळी, तिथलं काही माहीत नसणार आहे त्याला. आणि त्याला रात्री यायला उशीर झाला. उशीर झाल्यामुळं काय, धर्मशाळा भरल्या होत्या. मग आता त्याला कुठं राहावं, काय करावं? पहिल्यांदा पंढरपूरमध्ये आलेला गरीब वारकरी तो हॉटेलमध्ये वगैरे राहू शकत नव्हता, पैसे खर्च होत होते. मग काय करावं त्याला कळणं गेलं. दुसऱ्या वारकऱ्यांना तो विचारू लागला. कोणी म्हणालं इकडं जात, कोणी म्हणालं त्या धर्मशाळेत जागा आहे का बघा. असं त्याने खूप फिरला, पण त्याला कुठेही धर्मशाळेत जागा राहायला भेटली नाही. मग शेवटी त्याला कोणीतरी सांगितलं, देवळामागे एक जुना वाडा आहे आणि तिथे तू जाऊन राहा बाबा. वाडा? आता देवळामागं वाड्यात, आता तोही वारकरी दुसरा होता, त्याने हे ऐकलं होतं की देवळामागे जाऊन वाडा आहे आणि तिथं राहतात. पण त्याला तिथं काय होतंय काय नाही हे नक्की माहीत नव्हतं. म्हणजे काय आवाज झाला, काय झालं तर काय करावं हे माहीत नव्हतं. मग आता त्याला सांगितलं वाडा म्हटलं, तो दगडी वाड्यामध्ये गेला. पण वाडा कसा होता, मोडकळीच आलेला होता तो वाडा. दारावर कोरलेली होती विठ्ठलाची मूर्ती. आणि त्या विठ्ठलाच्या मूर्ती, आता जुना वाडा असल्यामुळे वाड्याची काही दगडं पडली होती, भिंती पडल्या होत्या, पण आतून एका साईडून चांगला होता आणि एका साईडून थोडा कोसळलेला होता. पण त्या विठ्ठलाच्या मूर्तीवरती, दारावर होती विठ्ठलाची मूर्ती, ते मूर्ती ठीक होती, पण त्याचे डोळे विचित्ररित्या खोल गेले होते, खाली गेले होते. त्याला आधीच भीती वाटायला लागली, कारण तो पहिल्यांदा पंढरपुरात आला आणि एवढ्या मोठ्या वाड्यात तो एकटाच. त्याला कळणं गेलं आता काय करावं काय नाही. पण त्याला तर आता पैसे पण नाहीत म्हटलं, आपल्याला इथंच रात्र घालवावी लागणार आहे हे त्याला समजलेलं होतं. झालं, मग तो तिथंच कसं तरी झोपला. रात्री 12 वाजल्या आणि 12 वाजता आवाज आला, टन टन टन. आता त्याला कळणार, आता रात्री 12 वाजता त्याला तर माहिती मंदिर बंद असतं, मग घंट्याचा आवाज आला कुठून? तो हा विचार करत दचकून उठला. देवळाची घंटा, पण मंदिर तर बंद होती ना. त्याला कळणं गेलं काय व्हायला लागला. तो बाहेर आला.
समोरच मंदिर होतं आणि मंदिराचं दार आश्चर्यरित्या उघडं होतं. त्याला कळलं गेलं, कारण 12 वाजता तर दार बंद असते, एवढ्या रात्री कोण जाते तिथं. तिथं नेमकं दार उघडं ठेवून आतमध्ये जाऊन कोण घंटा वाजवतंय, कोण घंटा वाजवतंय त्याला कळलं गेलं. आतून मंद दिवा त्याला पेटलेला दिसू लागला आणि पायांचा आवाज येत होता, जसे की नंगे पावी कोणीतरी दगडावर चालतंय असं वाटत होतं. आवाज अजून जोरजोरात येऊ लागला. असं वाटू लागले की जणू एक जणच नाही, खूप जण त्या पायावर दगडांवर चालत आहेत. त्याला कळणं गेलं ते काय होत आहे. ते आश्चर्यचकित होऊ लागला, त्याला कावरा बावरा होऊ लागला, त्याला कळणं काय होतंय. मग तेव्हा तो गाभाऱ्यात गेला, आतमध्ये गेला, मंदिरामध्ये गेला. गाभाऱ्यात एक मूर्ती उभी होती. तिचा हात एक कमरेवर होता आणि डोळे उघडे होते. शंकर थरथरत म्हणाला, पांडुरंगा. शंकर थरथरत म्हणाला, पांडुरंगा. तेव्हा ती मूर्ती बोलली, मी तुझ्यासाठी उभा नाही, मी तुझ्यासाठी उभा नाही. पण त्या आवाजात भक्ती नव्हती, त्या आवाजात भक्ती नव्हती, क्रोध होता, शाप होता. मी तुझ्यासाठी उभा नाही, क्रोध होता, शाप होता. मूर्ती पुढे आली, दगडातून रक्त टपकू लागलं. जसे जसे मूर्ती पुढे यायला लागली तस तस त्या दगडातून रक्त टपकू लागलं. मित्रांनो, रक्त पडू लागलं, रक्ताचे थेंब पडू लागले. त्याला आवाज येत होता ना, जसं की नंगे पाय कोणतरी चालतंय, ते खरंच होतं. ती मूर्ती त्या ह्याच्यावरून चालत होती, पण ती मूर्ती चालल्यानंतर त्याच्यातून रक्त पडू लागलं आणि घंटा स्वतःहून वाजू लागली, टन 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 टन. मग मूर्तीने सांगितलं, इथे येणारा प्रत्येक वारकरी हा माझा भक्त नसतो. काही जण फक्त पाप लपवण्यासाठी येतात, काही जण फक्त देवावर श्रद्धा आहे हे दाखवण्यासाठी येतात. त्यांच्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये खूप जास्त पाप केलेले असतं, मग त्यांना पण काहीतरी देवधर्म करायचा असतो, म्हणून ते यायचं म्हणून येतात. त्यांची माझ्यावर भक्ती नसते, मग ते फक्त यायचं म्हणून येतात. शंकराच्या डोळ्यासमोर दृश्य फिरू लागली. कुठली? वारीत हरवलेले लोक, देवळामागे सापडलेली राख आणि चंद्रभागेत तरळणारी पाय घड्यांची सावली. हे सगळं त्याला आठवू लागलं. वारीत किती लोक हरवतात, त्यांच्याशी काय होतं, काय होतात, किती लोक ॲक्सिडेंटने मरतात येताना, किती ट्रक त्यांच्या अंगावरून चिरडून जातात. हे काय फक्त ह्यांची देवावर श्रद्धा नसलेल्यांचं होतं का? तर नाही, देवावर श्रद्धा असणाऱ्यांसाठी सुद्धा कधी कधी हे होतं, कारण त्यांना देव आपल्या जवळ बोलवत असतो. मूर्ती म्हणाली, मी देव आहे पण मी न्यायही आहे. मी देव आहे पण मी न्यायी आहे मंडळी. मग मूर्ती म्हणाली, मी न्यायी आहे. जे पाप, खूप जास्त पाप करतात आणि ते लपवण्यासाठी माझ्याकडे येतात, दुसऱ्यांना दाखवण्यासाठी माझ्याकडे येतात, त्यांना मी न्याय देण्याचेही काम करतो. त्यांच्या पापानुसार त्यांना मी दंड देत असतो. मग दुसऱ्या दिवशी सकाळ झाली, गर्दी झाली, गजर येऊ लागला, पण देवळामागे शंकर सापडला नाही. सगळं वाडा मोठा होता, त्या वाड्यात माणसांनी त्याचा शोध सुरू केला, पण त्यांना तो सापडलेला नाही मंडळी. फक्त त्याची टाळ दिसली, तो जो टाळ वाजत होता आणि त्या टाळवर रक्त लागलं होतं, ती पूर्ण रक्ताने माखून गेली होती.
गावकऱ्यांना कळालं काहीतरी विचित्र प्रसंग घडला त्याच्यासोबत, रक्ताने टाळ माखून गेली. आणि त्यांना तेवढ्या तिकडं तिकडं शोधताना त्यांना दिसलं वाऱ्याच्या भिंतीवर एक वाक्य कोरलेलं होतं. ते वाक्य म्हणजे देव फक्त प्रेमाचा नाही, तो भयाचाही आहे. पण मंडळी, इथं ही गोष्ट संपत नाही. तेव्हापासून काय झालं, आजही अमावस्येच्या रात्री, प्रत्येक अमावस्याला काय होतं, अमावस्येच्या रात्री तिथे एक सांगितलं जातं, जर कोणी अमावस्येच्या रात्री जर कोणी मंदिरात गेलं आणि तर त्याला चुकून दोन मूर्त्या दिसतात. ते जायचंच नाही, नियम बनवला आहे. पण जर चुकून गेलं तर त्याला दोन मूर्त्या दिसतात आणि ही मूर्ती दिसतात, एक असते ती पांडुरंगाची आणि दुसरी म्हणजे कमरेवर हात असलेला एक वारकरी, विठ्ठलाची नाही, कमरेवर हात असलेला वारकरी. लोक म्हणतात तो शंकर आहे, पण काय करायचं, शंकर आहे आणि तो पुढचा शंकर आहे. आणि जो पुढचा पापी वारकरी येईल तो त्याच्या शेजारी अजूनही जागा मोकळी आहे. मंडळी, जर तुम्ही अजून कोणी पापी वारकरी तिथं आलं तर तिथं शंकराच्या साईडला अजून जागा आहे. विठ्ठल त्याला त्याच्या पापानुसार शिक्षा देईल आणि त्याला तिथंच हे करेल. म्हणजे विठ्ठल फक्त तिथंच आल्यानंतर शिक्षा देतो असं नाही, विठ्ठलाच्या मंदिरात असेच अनेक चमत्कार घडत आहेत. जर तुम्हाला तेही आवडत असतील, बघायचे असतील, असे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर तुम्ही कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा मंडळी. धन्यवाद.